या ठिकाणी अंगणवाडी शाळेमध्ये आम्ही आलेलो आहे. आज या अंगणवाडी शाळेमध्ये एक 3 वर्षाच्या पुढील, 2.5 वर्षाच्या पुढील लहान मुलं मुली इथं शिकण्यासाठी येतात. परंतु बरेच वर्ष झाले, 2 ते 4-5 वर्षाचा कालावधी झाला. वेळोवेळी मी ग्रामपंचायतमध्ये सांगून, बीडीओला, इंदापूर पंचायत समितीत गट विकास अधिकाऱ्याला सांगून सुद्धा ही इथली स्वच्छता, इथं काय मोठे मोठे दगड पडलेले आहेत, काचा बाटल्या पडलेल्या आहेत, ते लहान लहान मुलांना त्यांच्या सुट्टीच्या कालावधीमध्ये त्यांना खेळता येत नाही, त्यांना बागडणं होत नाही, त्यांना कुठल्या गोष्टी करता येत नाहीत. जर त्यांनी त्यांच्या ताकदीप्रमाणे जर खेळण्याचा प्रयत्न केला तर दगडावरून जर त्यांना पडले, त्यांचा हात मोडणे, पाय मोडणे, डोकं फुटणे असे बरेच प्रकार झालेले आहेत. कारण ती लहान मुलं आहेत, कदापि त्यांना काही कळत नाही लहान मुलांना. मग त्यांना खेळण्यासाठी वरांडा आहे, त्या वरांड्यामध्ये सुद्धा फरशा काढलेल्या आहेत, फरशा निघलेल्या आहेत. म्हणून आम्ही एक असं वाटलं की पत्रकारांना बोलवून एक बाईट घ्यावी, म्हणून आज मी इथं पत्रकारांना बोलवलेलं आहे आणि माझी बाईट चालू झालेली आहे. मित्रांनो,
इतर सरपंच काय दखल घेत नाहीत का मग?
मी सरपंचाला वर्ष 1.5 वर्ष झालं मी सांगतोय की तुम्ही गावात लक्ष भरपूर देण्याच्या ऐवजी अंगणवाडीकड, बालवाडीकड थोडं लक्ष द्या. कदापि ती लहान लहान मुलं आहेत, त्यांना खेळता येत नाही.
लहान मुलं म्हटलं की खेळ आला आणि खेळण्यासाठीच या मुलांना इथं मैदान नाही. ग्रामपंचायतला तुम्ही तसं काही पत्रव्यवहार वगैरे केलेला आहे का?
पत्रव्यवहार केला नाही, कारण मी ग्रामसेवक माझे मित्र असल्यामुळे त्यांनी वेळोवेळी मला सांगितलेलं आहे, 100% आश्वासन दिलेलं आहे की मी ते करतो. कारण मोठे मोठे गोटे आहेत, दगड आहेत आणि ती वेळोवेळी इथं येऊन बघतो. कारण माझे सुद्धा 2-3 नातू आहेत, बऱ्याच लोकांचे नातू आहेत, मुलं आहेत, मुले आहेत, परंतु ते काय लक्ष देत नाही. ते याच्यावर आधी बाईट घेऊन नंतर कारवाई करावी असं माझं मत आहे.
गट विकास अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
गट विकास अधिकाऱ्यांना मी 2-3 वेळा बोललेलो आहे, परंतु ते ग्रामविकास अधिकाऱ्यांना फोन करून सांगतात, पण ग्रामविकास अधिकारी अजिबात लक्ष देत नाही.
म्हणजे ग्रामविकास अधिकारी गट बीडीओंचं ऐकत नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
अजिबातच ऐकत नाही. त्यांनी जर ऐकलं असतं तर कदापि आतापर्यंत PCC झालं असतं, हे दगड धोंड बुजवून त्याच्यावरची PCC केलेले असतात. कोट्यावधी रुपयाची गावात कामं झालेली आहेत, ती अब्जावधी रुपयाची कामं झाली. मग एवढ्या अंगणवाडीचं PCC का होऊ शकत नाही? इथं तर लहान लहान मुलांच्या जीविताचा प्रश्न आहे ना.
आता या ठिकाणी काय लोकांकडे पैसा असतो ते चांगल्या शाळेमध्ये, आता इथं बऱ्याच शाळा आहेत की ज्या पैशामध्ये चालल्या जातात आणि त्या शाळेमध्ये चांगल्या लोकांची पोरं तिथं जातात, म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे त्यांची. इथं पोरं असतात ती गोरगरिबांचीच असतात. तर ही दुर्लक्षित प्रश्न राहिलेला आहे, दुर्लक्षितच हा भाग आहे. या ठिकाणचं हे कंपाऊंड हे झालंच पाहिजे होतं असं तुमचं म्हणणं आहे?
100% इथं स्वच्छता पाहिजे, इथं कुंड्या पाहिजे, तिथं झाडी पाहिजे का? लहान मुलं म्हणजे एकदम ती फुलपाखरासारखी मुलं असतात. प्रत्येक आई वडील आपल्या आपल्या लहान 2, 3, 4 वर्षाच्या मुलाची काळजी घेतो, परंतु त्या ह्या टीचरनं एवढ्या मुलांकडे लक्ष द्यायचं कसं? यांना फिरायला आणि खेळायला जागा नाही. सगळीकडे बघा तुम्ही आता फिरून एक माझी वाईट झाल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल आणि लक्षात आल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्ही करू शकताल.
आता हे
या ठिकाणी ज्या लहान मुलांना शिकवणाऱ्या अंगणवाडीचे शिक्षक आहेत त्यांच्याकडे आपण जाऊया, त्यांच्याकडनं म्हणजे त्यांची व्यथा काय ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ थोडं. मॅडम, तुम्ही अंगणवाडीच्या मुलांना शिकवताय, सुरुवातीला तुम्हाला जो काय त्रास होतो तो तुम्ही सांगा, नंतर मुलांचा आपण बघू.
हं. त्रास म्हणजे चोऱ्या होतात आमच्याकडे.
बर,
LCD TV आलाय 2 महिन्यापूर्वी, तो कुलूप काढून नेला. म्हणजे बरंच हां, हां, TV अजून आम्ही बसवलेला पण नाहीये, तसा खोक्या सहित त्यांनी नेलेला आहे.
अंगणवाडीतला LCD TV,
8 दिवस झाले आज. आम्ही कारवाई केली आहे.
तशी काय तक्रार वगैरे दाखल केली आहे का?
हो, दाखल केली आहे आम्ही पोलीस स्टेशनला सगळी तक्रारी. तिथं पण सांगितलं जाऊन आणि पोलीस स्टेशनला पण.
आणि लहान मुलांसाठी ही मैदानाचा विषय आहे.
हां, ही खेळायचं जवळजवळ 2 वर्ष होत आले. आम्ही बऱ्याच वेळा सांगून ते काय आमचं ऐकत नाहीत, कारण हे लहान लहान मुलं आहेत.
तुमच्या तक्रारीवर पोलिसांनी काही कारवाई केली नाही का मग?
करतो म्हटले. आम्ही अर्ज वगैरे सगळं दिलाय.
कधी दिलाय अर्ज?
8 दिवस झाले आज.
बर.
हां.
आता मुलांच्या काय व्यथा आहेत, म्हणजे इथं अंगणवाडीच्या मुलांना खेळण्यासाठी मैदानच नाहीये किंवा खेळत असताना त्यांच्या हातापायाला विजा होणं किंवा त्यांना जखमा होणं असा प्रकार घडतो म्हणून तुम्ही सांगताय.
हां. हो. हो, घडतो की. कारण हे दगडच आहेत ना, हे बघा की तुम्ही. हे पडलं की सहजच लागतं ना डोक्याला वगैरे. हां.
आमचा शरद गायकवाडांना एक प्रश्न आहे की तुम्ही आता म्हणाला की इथं ग्रामपंचायत वगैरे लक्ष देत नाही, ही तालुक्यातली किंवा जिल्ह्यातली मोठी ग्रामपंचायत आहे बावडा, हा, आणि माजी सहकार मंत्र्यांचं देखील गाव आहे, तर ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता? आता येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, ह्याच्या अनुषंगानं तालुक्यात किंवा जिल्ह्यात विकासाची कामं जोरात चालू आहेत, मग हाच प्रश्न अनुत्तरित काय?
इंदापूर तालुक्यामध्ये सगळ्याच प्रकारचे कामे चांगल्या पद्धतीत चालू आहेत, परंतु ह्या गोष्टीकडे त्यांनी दुर्लक्ष केलं म्हणून तर आम्हाला हे डिसिशन घेण्याची पाळी आलेली आहे. दुसरं काय सुद्धा विषय नाही. ही मुलं पडली नाही पाहिजे ती, या सर्वसामान्य गोरगरिबांची मुलं आहेत इथं, यांचा हात मोडला, हात फ्रॅक्चर झाला, पाय फ्रॅक्चर झाला, या गोरगरिबांच्या मुलाच्या आईवडिलांनी पैसे आणायचं दवाखान्याला कुठून, हा सुद्धा गांभीर्याचा प्रश्न आहे. म्हणून हे एक 8-4 दिवसाच्या आतमध्ये यांनी लोलर फिरवून सिमेंट टाकून PCC करावा, एवढीच माझी विनंती त्या बावडा ग्रामपंचायतला आहे.
ते
नाही जर 8 दिवसात झालं तर पुढचं काय?
मी माझ्या मातंग एकता आंदोलन संघटनेच्या वतीनं मी लाक्षणिक उपोषण करणार आहे तहसील कचेरीच्या समोर.
या ठिकाणी आता विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे, त्यांच्याकडे क्रीडा व अल्पसंख्याक खाता आहे, त्यांच्याकडे बरंच कॅबिनेट मंत्री असते, तर त्यांच्या माध्यमातून काय विकासाचा निधी इकडे आणता येईल का तुम्हाला?
येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये मी दत्तामामा भरणे यांची भेट घेऊन त्यांच्या कानावर घालून त्यांच्याकडे कागदपत्रे मी व्यवहार करणार आहे. मग त्यांच्याच्यानं जर झालं तर 100% अगदी उत्तम होऊन जाईल असं एक मला वाटतंय.
आपण या ठिकाणी बघताय, आपण बावडा या ठिकाणी बावडा ग्रामपंचायतच्या समोर जी अंगणवाडीची शाळा आहे या ठिकाणी आपण बघताय की मुरुम कच्च्या अवस्थेत पडलेला आहे, अस्ताव्यस्त आहे. इथं अंगणवाडीचे लहान लहान मुलं या ठिकाणी शिकण्यासाठी येत असतात आणि मातंग एकता आंदोलनाचे तालुक्याचे अध्यक्ष शरद गायकवाड यांनी आज सांगितलं की या ठिकाणी गोरगरिबांची मुलं येत असल्यामुळं या ठिकाणी ती गरिबांची मुलं असल्यामुळं किंवा गोरगरिबांचीच फक्त मुलं शिकत असल्यामुळं ही इकडे दुर्लक्ष होते आणि जे धनदांडे यांची मुलं जे मोठ्या मोठ्या शाळेत शिकतात त्याच पद्धतीनं त्या मोठ्या शाळेंच्या धर्तीवर या ठिकाणी सुद्धा अंगणवाडी शाळेत शिकणाऱ्या लहान लहान मुलांना या ठिकाणी शासनामार्फत मोठ्या प्रमाणात किंवा निधी टाकण्यात यावा किंवा त्या संदर्भात पाठपुरावा करून ग्रामपंचायतीनं सुद्धा याकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. कारण या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मुरुम पडलेला आहे. या ठिकाणी जर लहान मुलं खेळत असताना जर पडली तर त्यांचा अपघात होण्याचा किंवा या ठिकाणी त्यांना दुखापत होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी आपण बघतोय या ठिकाणी दारूच्या बाटल्या या ठिकाणी सुद्धा आढळून येत आहेत, तंबाखूच्या पुड्या पडलेल्या आहेत, काचा पडलेल्या आहेत. आणि मग या ठिकाणी असं खेळत असताना जर लहान मुलं इथं आली तर या ठिकाणी लहान मुलांना गंभीर स्वरूपाची दुखापत होऊ शकते. आपण अंगणवाडी परिसरात बघतोय की इथं कचऱ्याचं साम्राज्य आहे आणि बऱ्याच प्रमाणात प्लॅस्टिकच्या पिशव्या देखील या ठिकाणी पडलेल्या आहेत. आपण बघताय की या ठिकाणी लहान मुलं कशी अभ्यास करताना किंवा एका एका ठिकाणी बसलेली दिसत आहेत. मधल्या सुट्टीच्या वेळेत मुलं बाहेर आल्यानंतर आपण बघू शकतो की लहान मुलांना मधल्या सुट्टीत सोडलं जातं खेळण्यासाठी, पाणी पिण्यासाठी. आणि मग या ठिकाणी जर लहान मुलं बाहेर आली आणि त्यांच्या पायामध्ये काचा वगैरे घुसल्या आणि त्यांना जर गंभीर स्वरूपाची दुखापत झाली तर त्यांना याची जबाबदारी कोण घेणार हा सुद्धा एक प्रश्न आहे. त्याच्यामुळं मातंगे एकता आंदोलनाचे जे अध्यक्ष आहेत तालुक्याचे शरद गायकवाड त्यांनी सांगितलं की या संदर्भात आम्ही या राज्याचे माजी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे या संदर्भात आम्ही पाठपुरावा करू. त्याचप्रमाणे या ठिकाणी निधी टाकण्याचा आणि या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करण्याचा आम्ही प्रयत्न करू, अन्यथा आम्ही आंदोलन छेडण्यास मागं पुढं बघणार नाही. मी राकेश कांबळे, Indapur Times चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.